सद्गुरू भक्ती मराठीमध्ये आपले स्वागत. आज आपण पाहणार आहोत ड्रायफ्रूटपैकी एक पदार्थ, तो म्हणजे खजूर. तर हा खजूर पदार्थ खाण्याचे काय काय फायदे आहेत ते आपण पाहूयात. पहिला फायदा म्हणजे पोषक तत्वांचा खजिना. खजूरमध्ये फायबर, पोटॅशियम, मॅग्नेशियम, लोह, व्हिटॅमिन बी सिक्स आणि अँटी अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणामध्ये असतात. खजूर खाल्ल्याने ऊर्जा वाढते. खजूर हा नैसर्गिक साखरेचा चांगला स्रोत आहे, ज्यामुळे शरीराला त्वरित ऊर्जा मिळते. पचनासाठी खजूर हे मदत करते. खजूरमध्ये फायबर असल्यामुळे पचनक्रिया सुधारते आणि बद्धकोष्ठता कमी होते. हृदयविकारांपासून संरक्षण होते. खजूरमधील पोटॅशियम आणि अँटीऑक्सिडंट्समुळे रक्तदाब हा नियंत्रित राहतो आणि हृदयविकारांचा धोका कमी होतो. खजूर हे हाडांसाठी फायदेशीर आहे. खजूरमध्ये असलेले कॅल्शियम आणि फॉस्फरस हाडांना मजबूत बनवतात. तसेच खजूर हे रोगप्रतिकारशक्ती वाढवते. खजूरमध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्स आणि इतर पोषक तत्वे रोगप्रतिकारशक्ती सुधारण्यासाठी मदत करतात. रक्तातील साखर हे नियंत्रित करतात. खजूर रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यास मदत करतात, परंतु प्रमाणात खाणे आवश्यक आहे. खजूर हे त्वचेसाठी चांगले आहे. खजूरमध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्स त्वचेला तरुण आणि चमकदार ठेवण्यासाठी मदत करतात. तर हे खजूर खाण्याचे कोणकोणते तोटे आहेत ते आपण पाहूयात. तर पहिला तोटा म्हणजे वजन वाढते. जास्त प्रमाणात खजूर खाल्ल्यास कॅलरी वाढू शकतात आणि वजन वाढू शकते. दुसरं म्हणजे रक्तातील साखर वाढते. खजूरमध्ये नैसर्गिक साखर असल्याने जास्त प्रमाणात खाल्ल्यास रक्तातील साखरेची पातळी वाढू शकते. विशेषतः मधुमेही व्यक्तींसाठी पचनाच्या समस्या होऊ शकतात. काही लोकांना खजूर पचायला त्रास होऊ शकतो, ज्यामुळे अपचन, गॅस किंवा पोटदुखी होऊ शकते. तसेच खजूर जास्त खाल्ल्याने काही लोकांना ॲलर्जी होऊ शकते, ज्यामुळे त्वचेवर पुरळ किंवा इतर ॲलर्जिक प्रतिक्रिया येऊ शकतात. तसेच दात किडतात. खजूरमध्ये साखर असल्यामुळे ते जास्त प्रमाणात खाल्ल्यास दात किडण्याची शक्यता वाढू लागते. कोणतेही आरोग्यदायी पदार्थ जास्त प्रमाणात खाल्ल्यास त्याचे दुष्परिणाम होऊ शकतात.
तर आता खजूर कोणी खाऊ नये? तर खजूर खाल्ल्याने अपचन, आम्लता किंवा गॅससारख्या समस्या उद्भवू शकतात. रात्रीच्या वेळी ते जास्त प्रमाणामध्ये खाऊ नयेत, त्यामुळे वजन वाढू शकते. खजूरमध्ये नैसर्गिक साखर असते, जी मधुमेहाच्या रुग्णांसाठी हानिकारक असू शकते. ज्यांना अपचन, आम्लता, गॅससारख्या समस्या आहेत त्यांनी खजूर खाऊ नये. तसेच दररोज पाच खजूर खाल्ले तर काय होईल? तर वजन वाढेल. जास्त प्रमाणात खजूर खाल्ल्यास जास्त कॅलरीज असल्याने वजन वाढू शकते, म्हणून खजूर कमी प्रमाणात खाणे आवश्यक आहे. रक्तातील साखर. खजूरमध्ये नैसर्गिक साखर असल्याने जास्त प्रमाणात खाल्ल्याने रक्तातील साखरेची पातळी ही वाढू शकते. तुम्ही रोज खजूर खाल्ल्याने काय होते? तर सॅम ऑट्स म्हणाले, कोणत्याही परिणामी ऊर्जा क्रॅश न होता स्थिर ऊर्जेचा पुरवठा करण्याचं ते तल्लख आहे. हृदयाच्या आरोग्यासाठी देखील ते उत्तम आहेत. खजूरमधील पोटॅशियम आणि अँटीऑक्सिडंट्स रक्तदाब कमी करतात आणि अनेक प्रकारच्या हृदयविकारांचा धोका ते कमी करतात. लोह खजूरमध्ये मोठ्या प्रमाणात असते, जे हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी मदत करते. विशेषतः ज्यांना ॲनिमियाचा त्रास आहे त्यांच्यासाठी खजूर हे अत्यंत फायदेशीर आहे. कोलेस्ट्रॉल आणि रक्तदाब नियंत्रित करते. खजूर खराब कोलेस्ट्रॉल कमी करतात आणि रक्तदाब नियंत्रित ठेवण्यास मदत करतात. खजूर कधी खावे? तर वजन वाढवण्यासाठी खजूर हा एक चांगला आहार आहे. वर्कआउट करण्यापूर्वी तीस ते साठ मिनिटे खजूर खा. तुमची इच्छा असेल तर तुम्ही रात्री ते खाल्ल्यानंतर झोपू शकता. ज्या लोकांना त्यांचे वजन वाढवायचे आहे त्यांनी सकाळी खजूर खाऊ नये, कारण त्यात भरपूर फायबर फायबर असते, ज्यामुळे तुम्हाला जास्त वेळ भूक लागत नाही. दिवसाला किती खजूर खाणे योग्य आहे? तर शरीराला आवश्यक पोषण देण्यासाठी दररोज दोन खजूर खाणे पुरेसे आहे. जर पचनसंस्था चांगली असेल तर चार खजूर खाऊ शकतात. मुलांसाठी दिवसातून एक खजूर पुरेसा आहे. संतुलित आहारात खजूर एक पौष्टिक भर असू शकते, ज्यामुळे अनेक आरोग्य फायदे मिळतात. तथापि त्यांच्या कॅलरी आणि साखरेच्या प्रमाणाकडे लक्ष देणे हे महत्त्वाचे आहे. दररोज रात्री दुधासोबत खजूर खाल्ल्याने आपल्या शरीराला त्याचे खूप फायदे होतात. खजूर हे इतर पदार्थांपेक्षा जास्त प्रोटीन इंटेक आपल्याला देते. रोज दुधाबरोबर खजूर खाल्ल्याने लैंगिक लैंगिक समस्या दूर होतातच, पण शरीराच्या या सात इतर दीर्घगामी समस्याही दूर होतात. खजूर हे सेलेनियम, फॉस्फरस, क्लोरीन, कॅल्शियम, पोटॅशियम, तांबा, सल्फर, कोबाल्ट आणि आयर्न यांचे तर दूध हे calorie, protein, healthy fat, calcium, vitamin D आणि बी ट्वेल्व आणि पोटॅशियम यासारख्या घटकांचे भंडार आहे. खजुरांचे शरीरात सुरळीत सुरू ठेवण्यासाठी अनेक आवश्यक असे पोषक घटक आहेत. इतर पदार्थांच्या तुलनेत खजुरामध्ये कॉम्प्लेक्स कार्ब्स आणि फायबरचे प्रमाण हे जास्त असते. हे प्रथिने आणि अमिनो ॲसिडचे उत्कृष्ट स्रोत आहेत. याशिवाय त्यात ए, सी आणि ई सह बी व्हिटॅमिन देखील आढळतात. दूध आणि खजूर एकत्र खाल्ल्याने शरीराला ताकद मिळते आणि अनेक आजार दूर होतात. दूध आणि खजूर खाल्ल्याने तुमची स्मरणशक्ती सुधारू शकते. याचे कारण असे की त्यात व्हिटॅमिन बी असते, जे तुमच्या संपूर्ण मेंदूचे आरोग्य सुधारण्यास मदत होते. तसेच दुधामध्ये योग्य प्रमाणात कॅल्शियम असते. जेव्हा त्यात खजूर मिसळले जाते तेव्हा त्याचे फायदे दुप्पट वाढतात. हाडांची घनता वाढवून हे पेय सांधेदुखी कमी करण्यास मदत करू शकते. या व्यतिरिक्त हे मिश्रण वजन वाढवण्यासाठी देखील उपयुक्त आहे. जर तुम्ही बारीक असाल तर हे मिश्रण तुमच्यासाठी जबरदस्त सिद्ध होऊ शकते. तसेच खजुरामध्ये आयर्न असते आणि आपल्या शरीरातील रक्ताचा पुरवठा जलद व्हावा यासाठी आयर्न आपल्याला मदत करत असते, जे अशक्तपणाने ग्रस्त असलेल्या प्रत्येकासाठी महत्त्वाचे आहे. एक ग्लास कोमट दुधात फक्त तीन खजूर मिसळून प्यायल्याने याचा फायदा होतो. अशा प्रकारे आज आपण खजूर, खजुराचे फायदे कोणते आहेत, खजुराचे तोटे कोणते आहेत, खजूर किती प्रमाणात खावे, दूध आणि खजूर एकत्र खाल्ल्याने शरीराला कोणकोणते फायदे होतात हे आज आपण पाहिलेले आहे. आपले आरोग्य हे आपल्या हातात आहे, त्यामुळे सर्वांनी खजूर खा, स्वस्थ रहा. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.